नमस्कार श्रोते हो, आज आपण शॉर्टच्या माध्यमातून दैनिक फलादेश प्रत्येक राशीचे बघणार आहोत. प्रथम पाहूया मेष रास. आज आपला स्वामी अष्टम स्थानात आहे. कृपया काही गोष्टी आपण सावधतेने केल्यास अतिशय चांगले राहील. वडिलांची साथ, आजोबांची साथ आपल्याला चांगले मिळणार आहे. वडिलांकडे दुर्लक्ष करू नका, त्यांचे सल्ले ऐका. आपली मानसिकता उत्तम राहणार आहे. आज आपण भाग्याने काही गोष्टी करणार आहात. संततीची साथ उत्तम मिळणार आहे. जोडीदार आपल्यावर खुश असेल. आज आपण कमाई चांगली करणार आहात. खर्च कमी होणार आहे. गृहसौख्य उत्तम लाभणार आहे. एकंदरीत आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम जाणार आहे. विशेष करून आपण आजचा राहुकाल जो दुपारी साडेचार ते सहा आहे तो सांभाळावा. धन्यवाद.